प्रभाग क्रमांक पंधरा मधील भाजपच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराला वेग आला असून काडादी चाळ परिसरात होम टू होम प्रचार मोहिमेद्वारे मतदारांशी थेट संवाद सुद्धा साधण्यात आलाय.
सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पंधरामधील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराला वेग आला असून काडादी चाळ परिसरात होम टू होम प्रचार मोहिमेद्वारे मतदारांशी थेट संवाद साधण्यात आला. या प्रचार मोहिमेत भाजपच्या नेत्या मोनिका देवेंद्र कोठे यांच्या प्रमुख उपस्थितीत नागरिकांशी थेट संपर्क साधत विकासाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. यावेळी प्रभाग क्रमांक पंधरामधील भाजपचे अधिकृत उमेदवार श्रीदेवी फुलारे, विजया खरात, विनोद भोसले आणि अंबादास करगुळे यांनी नागरिकांच्या घरी भेटी देत त्यांच्या समस्या, अपेक्षा आणि स्थानिक प्रश्न जाणून घेतले. पाणीपुरवठा, रस्त्यांची दुरुस्ती, स्वच्छता, आरोग्य सुविधा तसंच मूलभूत नागरी सुविधांबाबत मतदारांनी आपली मते मांडली. मोनिका देवेंद्र कोठे यांनी नागरिकांशी संवाद साधताना भाजपच्या माध्यमातून झालेल्या विकास कामांचा आढावा घेतला. तसंच आगामी काळात प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस आराखडा राबवण्याचा निर्धार व्यक्त केला. प्रभाग क्रमांक पंधराचा विकास हाच आमचा मुख्य अजेंडा असून नागरिकांच्या विश्वासाला पात्र ठरू असं त्यांनी यावेळी सांगितलं.
आता मी सकाळपासनं या चाळीत फिरत आहे, जुनी मेचा, एन जी मेचा, वारदचा आणि आता काडादी चाळी आले. सकाळपासनं दहापैकी नऊ घरात तर आम्हाला हळदी कुंकू ओवाळणी मिळत आहे. म्हणजे याचा अर्थ आहे की त्यांनी स्वतःहून ओवाळणी करत आहे, म्हणजे आमचं स्वागतच करत आहे. मग यावरून आम्ही निश्चितच खात्री करतो की चारही उमेदवार म जास्त मताधिक्याने येणार आहे. फक्त मतं मोजायचंच कमी. दादा आल्यापासनं मेन लोकांचे पाण्याचा प्रश्न होता, हे दादा आपल्या विधानभवनात मांडलेला आहे आणि आपल्या मुख्य रस्त्यावर भर दिलेला आहे दादांनी. आणि त्या बिटूचा जो जो विषय आहे तोही दादा परवा विधानभवनात मांडलेला आहे. ते सगळं कार्य अहवाल आम्ही इथं सगळ्या लोकांना दाखवत आहोत आणि जे काही उरलेले आहे इलेक्शननंतर दादा सुरूही करतील, ते सगळं बघून लोकांनी समाधान मानत आहे आणि कमळाला मतदान करतो हे ग्वाही देऊन आम्ही सगळ्यांना निश्चितच खात्री आहे आम्हाला सगळ्यांना की यावेळेस कमळ फुलणार आणि चारी का चारी पॅनल पंधरामधून निवडून येणार आणि सोळाला आम्ही नक्की गुल गुलाल उधळणार.
उमेदवारांनीही मतदारांना आश्वासन देताना सांगितलं की निवडून आल्यास प्रभागातील प्रत्येक प्रश्न प्राधान्यानं सोडवला जाईल आणि पारदर्शक तसंच लोकाभिमुख कारभार केला जाईल. या होम टू होम प्रचाराला परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. नागरिकांनीही उमेदवारांचं स्वागत करत सकारात्मक प्रतिसाद दिल्यानं भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. काडादी चाळ परिसरातील जनतेकडून मिळालेल्या पाठिंब्याच्या जोरावर विजयाचा ठाम दावा उमेदवार आणि पक्षाच्या वतीनं करण्यात आला.
वातावरण तर या पंधरामध्ये चांगलं आहे आणि गेली काही दिवस आमच्या प्रभागामध्ये ज्या म्हणजे सुधारणा झाल्या नव्हत्या, त्या सुधारणा सुरुवात झाली आहे देवेंद्र ह्या भागामध्ये नगर हे आमदार झाल्यापासून. म्हणजे आम्ही मान्य करतो, आमची चाळमध्ये थोडं बाजूला होती, आमच्या सुधारणा राहिल्या होत्या, ड्रेनेज मोठं लाईन किंवा इथे रोडमध्ये नाही आहे, तो सगळा आता देवेंद्रनं आम्ही सांगितलं आणि त्यांनी आमदार साहेब करतील. आणि आम्हाला आशा आहे की ह्या ह्याच्यावरती ह्या वेळेला आमच्या इथं कमळ नक्की फुलेल ही मला आशा आहे. कारण गेली तीस वर्ष मी काम करते आणि ह्या भागामध्ये न आमच्या आमदार आमचे आमदार झाले आणि आता नगरसेवकसुद्धा येतील अशी आम्हाला खात्री आहे आणि ह्या भाग त्यांना निवडून देतील.
आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आमदार साहेबांनी यांचे मिसेस आपल्या प्रभागामध्ये आमच्या आलेले आहेत. त्यांनी होम टू होम स्वतःहून प्रचार करत आहे आणि त्या ठिकाणी लोकांचा एवढा चांगला प्रतिसाद भेटत आहे की आपण बघतो की जेवढे आपले जे प्रभागामध्ये भारतीय जनता प पक्षाचे नगरसेवक भरपूर मताने आपलाच विजय होईल आणि केंद्रात राज्यात आपला सत्ता असल्यामुळं आणि नऊ मोदी साहेब म्हणा, देवाभाऊ म्हणा आणि आमदार दादांचं जर कामाचं पूर्णपणे सपाट असल्यासारखं आहे आणि त्यांचं कार्यकाम बघून सनी सर्व जनता मानून घेतली की बी जे पीचं हंड्रेड पर्सेंट असल्यासारखे आहे आणि देवेंद्र दादाच्या कार्यामुळे ह्याच्यामुळं सर्व नागरिक ह्या ठिकाणी महिला आम्हाला बोलून सनी मानपान करत आहे आणि आमचे चारी पॅनल भरपूर मतांनी निवडून आणि सगळ्या प्रभागामधले येऊन सनी महानगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा बी जे पीचा सत्ता हो- होणार सोळा तारखेला.